तर मला की नाही जायचं होतं सुट्टीला माहेरी आणि थोड्या थोड्याशा भाज्या राहिल्या होत्या आणि सकाळी नाश्ता करून निघायचं ठरलेलं. मग काय म्हटलं, चला कारणी लावूया जेवढ्या आहेत तेवढ्या. कोबी थोडासा उरलेला त्याला चिरून घेतला, थोडी कोथिंबीर होती ती चिरून घेतली, गाजर होतं खिसून घेतलं, टोमॅटो चिरून घेतला, दही पण जरा उरलेलं ते पण घेतलं. त्याच्यात लाल तिखट, हळद, थोडासा चाट मसाला, थोडंसं हिंग आणि मीठ टाकलं आणि बेसन टाकलं. बेसनमध्ये हे सगळं छानपैकी एकजीव करून घेतलं आणि नंतर की नाही आपल्याला बॅटरची कन्सिस्टन्सी जे बेसनचं पोळी थापोळं असतं ना त्या पद्धतीनं ठेवायची, ते बघू शकता तुम्ही. अशा पद्धतीनं मिक्स करून घेतलं आणि तव्यावर खमंग अशी थापळ किंवा बेसनच्या पोळ्या करून घेतल्या. हे मिक्सवालं चिला आहे की नाही ते खरंच टेस्टला मस्त लागतंय. आणि असं तव्यावर पसरून घेतलं, थोडंसं तूप टाकलं होतं मी, तुम्ही तूप किंवा तेल किंवा लोणीसुद्धा टाकू शकता. आणि नंतर ह्याच्यावर टाकून झालं की झाकण ठेवायचं, म्हणजे भाज्या असतील ना ज्या काही त्या आपल्या कच्च्या राहत नाहीत. तर असं झाकण ठेवलं आणि वाफ काढून घेतली, नंतर पलटी केला आणि असं दाबलं दाबलं की थोडंसं स्प्रेड होतं ते आणि मस्त खुसखुशीत अशी थापोळी येत ना मिक्स भाजीची ती तयार झाली होती. केचप किंवा दह्यासोबत छान अशी एन्जॉय केली. तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.